नाशिकमध्ये आता एक मोठा ट्विस्ट समोर आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून समीर भुजबळ आणि छगन भुजबळ यांच्या नावाची ही चाचपणी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आता नवा ट्विस्ट हा पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे अजित पवारांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातील नेते पदाधिकाऱ्यांची ही बैठक देखील बोलावली आहे आणि पुण्यात अजित पवार गटाची ही बैठक होणार असून या बैठकीत नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबत ही चर्चा होणार आहे. तर मंत्री छगन भुजबळ यांच्यासह नाशिक लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहणार आहेत. महायुतीत आधीच भाजप आणि शिंदे गटामध्ये नाशिकच्या जागेवरून रस्सीखेच सुरू असतानाच आता भुजबळांच्या एंट्रीने नवा ट्विस्ट हा नक्कीच समोर येणार आहे.
सुचवतात तर तुम्हाला सुद्धा सुचवण्याचा अधिकार आहे ना.
आज साहेब, महादेव जानकर परभणीतून.
हा, असं चाललंय. माझी पण त्यांची चर्चा झालेली आहे. परंतु एक आहे की महादेवराव जानकर हे महायुतीकडून निश्चितपणे निवडणूक लढवतील, माझी खात्री आहे. आणि मग ती जागा कोणी त्यांना द्यायची, राष्ट्रवादीने द्यायची, त्यांनी द्यायची, ते सगळ्याचा उलगडा जे आहे एक दोन दिवसात होईल.
प्रसिद्ध करायचे.
आता आता त्याचं क्लॅरिफिकेशन जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्येच आपल्याला मिळू शकेल. परंतु आपण पाहिलं असेल मागच्या एक दोन दिवसापूर्वी जवळपास सर्व वर्तमानपत्रांमध्ये, प्रमुख वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात आम्ही दिलेली आहे. ते आम्हाला घड्याळ चिन्ह वगैरे मिळालेलं आहे, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये सध्या लिटिगेशन चालू आहे आणि वगैरे वगैरे जो आहे तो महिना जो आहे वाचलेला आहे. तर म्हणजे जे सुप्रीम कोर्टाने सांगितलं त्याची अंमलबजावणी जी आहे ते आपण केलेली आहे. पुढे आणखीन काय करायचं ते तिथे वकील बघतील काय.